तर हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आणि छोट्याशा ब्लॉगमध्ये पण. कशा आहात सगळे? आशा करते मस्तच असतील. मी पण मस्तच आहे, खूप छान आहे. तुम्ही कसे आहात सगळे नक्की सांगा कमेंट करून, आणि कुठून कुठून बघतात सगळे माझे व्हिडिओ ते पण सांगा कमेंट करून, लाईक करून सांगा. आणि आज थोडा आनंदाची गोष्ट आहे म्हणून तुमच्यापर्यंत म्हटलं चला सांगावा. तर पहिले आपली 14 एप्रिल झाली तर सांगा कशी झाली तुमची? माझी पण छान झाली. तर 14 एप्रिलला खूप एन्जॉय केलं, थोडं डान्स वीन्स मस्ती इकडं तिकडं धावपळ असते ना 14 एप्रिलची. तर काल 15 तारीख होती, तर लवकर उठलोच नाही, मग आम्ही दमलेलो होतो थोडंसं. तर 14 एप्रिल झाली तर बघा ना, बाबासाहेबांच्या पुण्याईने काल 15 तारखेलाच आपलं गुगल लायसन्स घरी आले आणि हे फक्त तुमच्या आशीर्वादाने आले आणि बाबासाहेबांच्या पुण्याईने आले. तर सर्वांना मनापासून धन्यवाद, thank you मित्रांनो. तर हे बघा, मी दुसऱ्याचं बघून बघून खुश होत होते अगोदर, आता माझं स्वतःचं आलेलं आहे तर मी जास्तच खुश आहे आणि तुमच्यामुळेच खुश आहे. तुमचा आशीर्वाद असाच माझ्या पाठीवरती राहू द्या, आशा करते करशाल तुम्ही सपोर्ट अजून पण मला. तर हे बघा, फायनली एकदम मस्त आपलं गुगल लायसन्स घरी आलेलं आहे. तर thank you, तुमच्यामुळेच आलं आहे मित्रांनो. तर मधून कोड असतो त्याच्या आतमधून, म्हणजे पिन काहीतरी असतो तो टाकायचा असतो. तर दुसऱ्याचं बघून बघून खुश होत होते, आज माझंच आले तर तुमच्यामुळे आले, धन्यवाद खूप खूप. तर काही लोक म्हणजे खूप छान आहेत, सपोर्ट करणारे आहेत. आणि म्हटलं आता चला आता ब्लॉग बनवते तर थोडंसं बोलूया, सांगूया तुमच्यापर्यंत. काही लोक असे आहेत तर खूप टोचर पण करताय मित्रांनो, काय करावं काही समजत नाही त्यांना. काही लोकांना माझे व्हिडिओ बघून खूप त्रास होतोय, तर मी त्यांना एक सांगते, हात जोडून विनंती करते, तुम्हाला त्रास होतो तर तुम्ही बघू नका, माझी ID delete करा, तुमच्या मोबाईलातून सबस्क्रायबर काढून टाका, नका बघू व्हिडिओ. आणि कुठे इंस्टाला पण फॉलो केलं असेल, फेसबुकला, तरी ते पण तुम्ही काढून टाका, तुम्ही नका बघू तुम्हाला जर आवडत नसेल माझे व्हिडिओ तर. पण त्रास करून नका घेऊ, तुम्हाला त्रास होतोय ना माझे व्हिडिओ बघून घरी येऊन जे सांगतात माझ्या घरच्यांना, असं माझ्या घरचे सगळे मला सपोर्ट करतात, तुम्हाला त्रास होतो तर तुम्ही नका बघू, एवढीच आशा करते आणि हात जोडून विनंती पण करते. तर एवढं करा माझ्यासाठी, नका बघू, त्रास होतोय तर तुम्ही तुमचं बघा, माझं नका बघू, मला काही फरक नाही पडणार. तुम्ही कितीही बोलले, किती पण सांगलं माझ्या घरच्यांना कोणाला, तर मला काही फरक नाही पडणार, मी बंद नाही करणार, मी माझं चालूच ठेवणार आहे. तर तुम्ही काही त्रास माझ्यासाठी करून घेऊ नका, मी माझ्या मुद्द्यावर ठामच राहणार आहे. तुम्ही नका त्रास करून घेऊ. ज्यांना माझा व्हिडिओ बघून त्रास होतो त्यांच्यासाठी आहे आणि माझ्या फॅन्ससाठी ते बघू शकतात माझे व्हिडिओ, लाईक करू शकतात. आणि ज्यांनी सबस्क्राईब नाही केलेलं प्लीज सगळे सबस्क्राईब करा. 1 लाख सबस्क्राईब पूर्ण झाले पाहिजे. गुगल ॲडसेन्स झालं तुमच्या आशीर्वादाने, तसंच आपलं याचं हे पण आलं पाहिजे, यूट्यूबचं समजून घ्या आता आलं पाहिजे. तर सगळे सपोर्ट करा. तर सर्वांना धन्यवाद मनापासून, आशा करते तर सपोर्ट करशाल. तर जय भीम सर्वांना, नमो बुद्धाय. आता दुपार झाली आहे तर शुभ दुपार, तुमचा दिवस छान जाऊ, तुमच्या मागं माझा पण जाऊ. Thank you, धन्यवाद खूप खूप.